विजय, ए विजय,
काय बाबा?
जा तुझ्या आईला बोलवलं, चल.
आई, बाबा आले, मोठमोठ्याने ओरडतायत.
काय हो, काय झालं?
काय झालं काय झालं विचारतेस काय? विजय नक्की कोणाचा आहे मला सांग.
काय?
ते पडते म्हणतात विजय आपला आहे, ते कामत म्हणतात विजय आपला आहे, सगळीच जण म्हणतात विजय आपला आहे, विजय आपला आहे. नक्की विजय आहे तरी कोणाचा? आत्ताच्या आत्ता मला काय ते सांग.
विजय कोणाचा आहे ना ते तुम्हाला चार जूनला कळेलच. हं?
ये फंस गया सीएम.
तयार राहा.
No, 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 no.
चल रे विजय.
तुमका काय वाटता, विजय नक्की कोणाचा असा?